R P I दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा काळ लोटला आणि आज देखील आपल्याला पाण्यासाठी उपोषण करावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. महाराष्ट्रातलं सोलापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव, इथून अक कर्नाटक सुरू होतं. या सीमेवर हमेशा ह्या अक्कलकोट तालुका दुष्काळग्रस्त असा गणला जातो, म्हणजे तशी शासनाच्या दरबारी नोंद आहे. असं असताना देखील कुरनूर धरण आमच्या सोलापूर जिल्ह्यात आहे, पण पिण्याचं पाणी आम्हाला मिळत नाही. ह्याचा खेद करावा तितका कमीच आहे. आज Avinash Bansode sorry Avinash Madikhambe, Republican Party of India Akkalkot तालुका अध्यक्ष, तमाम अक्कलकोट तालुका आणि काही दक्षिणचा भाग यांना पिण्याचं पाणी, जनावराचं पाणी व्यवस्थित मिळावं यासाठी गेल्या चार दिवसापासून उपोषण करतायत. तहसीलदार म्हणजे मिनी जज, तालुक्याचे ते जज असतात, त्यांच्या कार्यालयाच्या समोर उपोषण करतायत. आज चौथा दिवस असताना देखील आणि जिल्ह्याचे कलेक्टर, प्रशासन महत्त्वाचं आहे, दखल न घेतल्यामुळं उपोषणाची वेळ येते आणि त्याला न्याय मिळत नाही. म्हणजे एकंदरीत शासन जन्ममरणाशी खेळतं भांडवल करत आहे असं आम्हाला म्हणावं लागत आहे. रिपब्लिकन हमेशा संयमाची भूमिका घेते आणि त्या आक्रमकाची भूमिका घेतल्यानंतर प्रशासनाला देखील ते थांबू शकत नाही, इतकी ताकद आहे. पण त्याचा अंत प्रशासनानं बघू नये. दोन दिवसामध्ये ह्या पाण्याचा जो प्रश्न आहे अक्कलकोट तालुक्याचा, संबंधित जे अधिकारी आहेत उजनी धरणाच्या, त्यांनी तात्काळ यावं, त्यांच्याशी विचारपूस करावी आणि त्यांची काय जी समस्या आहे तालुक्यातली ती जाणून घ्यावं आणि तात्काळ हा पाणी प्रश्न अक्कलकोट तालुक्यातला भेडसावत असलेला त्यांनी सोडवावा. आणि जर नाही सोडवण्यात आलं दोन दिवसामध्ये तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया दक्षिण सोलापूरच्या माध्यमातून आणि अक्कलकोटच्या माध्यमातून मी असं सांगतो, उजनी धरणाचं जे सोलापूरला कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या समोर उग्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याची सर्वस्व जबाबदारी उजनी धरणाचे जे अधिकारी असतील त्यांच्यावर राहील. त्या अगोदर हे टळावं ही जर त्यांची खरोखर मनापासून अपेक्षा असेल तर दोन दिवसात आमचा हा प्रश्न मिटवावा, सोमवार मंगळवारमध्ये, अन्यथा बुधवारी आम्ही जनआंदोलन आमरण उपोषण चालू राहील. पण वेगळ्या पद्धतीने आम्ही जे काय कराईल ते प्रशासनाला हाताशी धरून त्यांच्या माध्यमातून कायद्याला आम्ही कायदा मानणारे माणसं आहोत, कायदा तोडत नसतो, पण जर जर कुणी आमचा अंत बघत असेल तर पाण्यासाठी आम्ही काही करू शकतो. शासन दखल घ्यावं आणि हा प्रश्न तात्काळ मिटवावा अशी त्यांना अपेक्षा आणि विनंती आहे.